एका रील व्हिडिओपासून सुरू झालेला बाईचा प्रवास एका फिल्मपर्यंत येऊन पोहोचेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. नमस्कार, मी बाईचं कॅमेरामॅन आणि बाईला घेऊन निघालो आज छत्रपती संभाजीनगर. तर त्याचं झालं काय, आपल्याला 2 वर्षापूर्वी एक इन्क्वायरी आली, आपल्या बाई फिल्ममध्ये काम करतील का? तर मी म्हणाल, जर तिला लिहिता वाचता येत नसेल तर कशी काम करणार? तर समोरून रोहन कनवडे सर बोलले, त्याची जबाबदारी मी घेतो आणि मी बाईकून एकदम उत्कृष्टरित्या काम करून घेतो, ती जबाबदारी माझी. आणि आपल्या बाईनी तीही जबाबदारी एकदम उत्तमरित्या पार पडली आणि त्याच कष्टाचं फळ बघायला आज आम्ही थेट छत्रपती संभाजीनगर. आणि महत्त्वाची गोष्ट एक म्हणजे बाई कधीच आत्तापर्यंत थिएटरला गेली नाही आणि फिल्म बघितली नाही. ती डायरेक्ट स्वतःचीच फिल्म बघण्यासाठी थिएटरला आली होती आणि ती खूप आनंदी होती आणि खूप उत्साही होती.
नाही जमलं तर येईल मी परत.
माय म्हणा ऐक, घरी पाहुणे रावळे येते सुटतात भेटायला, म्हणून घरी राहतो. उगाच रीती का ती?
मला नाही भेटायचं कोणाला.
त्याचबरोबर माझा मोठा बंधू ऋषी, त्याने या फिल्ममध्ये सहाय्य दिग्दर्शक आणि ॲक्टिंग म्हणून छोटीशी भूमिका केली. तर हा प्रवास खूप कठीण होता. तर ही फिल्म साबरबोंडा आहे आणि ही आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाली आहे आणि 16 फेस्टिवलमध्ये विनर ठरलेली आहे वेगवेगळ्या कॅटेगरीत. तर ह्याच फिल्ममध्ये आपल्या बहिणी काम केलेलं आहे आणि सगळ्यांचे खूप खूप आभार, रोहन सरांचे खूप खूप आभार, साबरबोंड टीमचे खूप खूप आभार.
तर कसं काय वाटलं स्वतःला एवढे मोठे पडदे बघून?
आता मी मला वाटलं नव्हतं मी अशी एवढं इथं काम करीन असं एवढं मोठं हा.
पिक्चरमध्ये का? तर
पण आले त्याची योग आले.
सगळ्यांचा सपोर्ट होता.
हा.
रीलच्या पलीकडं बहिणी साबरबोंडा या पिक्चरमध्ये काम, फिल्ममध्ये काम केले आणि तो पिक्चर आता प्रदर्शित झाला आहे संपूर्ण महाराष्ट्रभर. त्याला अवॉर्ड पण भेटले. एक नंबर असा मूवी आहे आणि तुम्ही सगळ्यांनी जाऊन बघितला पाहिजे. तुला काय वाटलं?
लय एकदम असं मस्त वाटलं.
मस्त वाटलं स्वतःला बघून.
स्वतःला.
फिल्म बघून जातोय आम्ही आमच्या गावी. धन्यवाद, असाच सपोर्ट राहू.